नमस्कार. माननीय शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे संविधान चौकामध्ये पुस्तक वाटपचा कार्यक्रम केला.
की शरदजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे बुक्स वाटप
तरी आज बारा डिसेंबर शरदचंद्रजी पवार साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि
शरद पवार चंद्र यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या पुस्तकाचा जो उपक्रम चालवला त्याबद्दल
आज संविधान चौक येथे शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आयोजित.
युवा नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आव्हाड फॅन्स क्लब यांनी जो पुस्तक वाटपाचा कार्यक्रम केला, फार सुंदर असा उपक्रम इथे संविधान चौकमध्ये घेण्यात आला.
साहेब शरद पवार साहेब यांचा वाढदिवसानिमित्त इथं पुस्तक वाटप.
पुस्तकाचं महत्त्व फार आजच्या काळामध्ये <laughs> विद्यार्थी.
मग कसं काय नागपूरकर, आपण आलेलो आहोत आता संविधान चौकामध्ये आणि इथे आज शरद पवार साहेबांचा वाढदिवसानिमित्त पुस्तकांचं वाटप होणार आहे. चला तर मग बघूया हा एक्सक्लुझिव्ह व्लॉग माझ्यासोबत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा, आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं. चला.
महाराष्ट्राची जडणघडण ही पुरोगामी आणि आधुनिक महाराष्ट्र म्हणून झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विचारांचा वसा आणि वारसा आपल्या जीवनामध्ये आम्ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेरण्याचं काम आपले माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांना आपल्या देशामध्ये राजकारणातील भीष्म पितामह म्हटलं जाते, असे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे बारा डिसेंबरला आपण पुस्तक वाटपाचा कार्यक्रम जितेंद्र आव्हाड युवा मंचतर्फे घेत आहोत. नेमकं आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आणि महाराष्ट्राचा विचार आणि वरसा, महाराष्ट्राची वाचन संस्कृती जोपासण्यासाठी हा आपण आपण कार्यक्रम करत आहोत. आणि शरदचंद्र पवार साहेब म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ओळखल्या जातात तर नेमके पुस्तक पुस्तक वाचण्यासाठी. जिथं तिथं शरद पवार साहेब दिसले तर त्यांच्या आधी पुस्तक असते. आणि त्यामुळे आपण जितेंद्र आव्हाड युवा मंचतर्फे आपण हे पण घेतलेलं आहे की आपली आजची तरुणाई ही पुस्तक वाचणारी झाली पाहिजे. आणि
पुस्तकप्रेमी मनुष्य नेहमी अत्यंत श्रीमंत आणि सुखी असतो असं म्हटलं जाते. जितेंद्र आव्हाड युवा मंचतर्फे पुस्तका पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आपण राबविला गेला आहे. तरी सगळ्यांनी पुस्तक एक पुस्तक तरी वाचलं पाहिजे आणि त्यातून काहीतरी गोष्ट घेतली पाहिजे.
पुस्तक वाटप आहे, केक तर कापत नाही म्हणा, आणि दोन वर्ष झाले, दोन वर्षापासून हा कार्यक्रम करत आहे. केक एकही वर्षी कापला नाही आहे आणि त्यांच्या वाढदिवसानुसार पुस्तक वाटप करतात, कारण की त्यांना पण पुस्तक वाचण्याची खूप आवड होती आणि खूप सारे पुस्तकं ते वाचत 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 राहतात. म्हणून आजचे दिवस पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला आहे. आणि इथं सगळे मित्रमंडळी येतात, एकत्र होतात आणि मागच्या दोन वर्षापासून पण ह्याच चौकात कार्यक्रम होत आहे, आर बी आय चौकामध्ये, आणि आज आज पण इथंच झाला आहे.
वेगवेगळे चरित्र आणि श शिवाजी महाराजांचे जिजाऊ महाराजांची असे पुस्तकं वाटप करण्यात आले आहेत. आणि या पुस्तक वाटप करण्याचा का मेन उद्देश असा आहे की जे युवा पिढी आहे त्यांना हे माहीत झालं पाहिजे की शिवाजी महाराज कोण होते, जिजाऊ कोण होत्या, बाबासाहेब आंबेडकर कोण होते. आणि पुस्तक वाचल्याने काय होते की एक नवीन भविष्य आणि एक माहिती तयार होते. आपण शरद पवारांना जसं एक राजकारणी माणूस म्हणून ओळखतो, तसंच आपण त्यांना एक मा- असा माणूस ओळखतो की त्यांनी कित्येक पुस्तकं वाचली आहेत. आणि आपण अगर एक पुस्तक वाचतो म्हणजे एका व्यक्तीचे जे आयुष्य आहे, त्यांनी जे आयुष्यामध्ये जे एक पुस्तक लिहिली आहे, पन्नास साठ वर्ष जे लागले आहेत, तर पन्नास साठ वर्षाचा एक अनुभव आपण एका पुस्तका माध्यमाने आपण घेतो. असे पुस्तके जेव्हा जितके आपण वाचू तेवढा आपल्याला अनुभव वाढेल असं मला वाटते. आणि हा उपक्रम खूप छान होता.
ते आज महाराष्ट्राला वाचक याची खूप जास्त जरूरत पडली आहे की खूप जास्त गरज पडली आहे. त्यामुळे प्रत्येकाने एक पुस्तक तरी सोबत ठेवावे आणि पुस्तकाचा जो वारसा आहे, महाराष्ट्राचा जोपासलेला वारसा आहे, तो सामोर नेण्यात यावा. आणि राहिली या गोष्ट कार्यक्रमाची, तर कार्यक्रम अति छान, अतिसुंदर आणि खूप छान झालेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक युवा पिढीने कुठेतरी पुस्तक हे आपल्या लाईफमध्ये अंगीकृत अंगीकृत करावं आणि त्याचे जे मूलभूत आहे, अधिकार आहे, कर्तव्य आहे, बाकी ज्या गोष्टी ज्या आहे आपल्याला त्या माहीत करून पुस्त पुस्तकाला एक छान मित्र म्हणून लाईफमध्ये सामोरं जावं.
असाच उपक्रम आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही व पुण्यतिथीनिमित्त, जयंतीनिमित्त ठेवण्यात यावा, ह्या मला खूप आवडलेला आहे, मला खूप चांगलं वाटलं आहे. आणि ह्या तर तरुण व- वर्गातील जिथे जे लोक आहे त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष लोकांनी याच्या वाटप करायला पाहिजे हे मला वाटलं. आणि ह्या जे ह्या ज्या संस्थेनं जे वाटप केलेलं आहे खूप छान वाटलं मला. बस.
आणि असे उपक्रम व्हायला पाहिजे. आज युवा पिढी मोबाईलच्या अधीन झाली आहे आणि वाचक कमी झाले आहे, पण ज्या वाचकाला पुस्तकाची जे ओढ लागली आहे ती संपत नाही आणि अशा पुस्तकाची आम्हाला खूप आवड आहे. असं म्हणतात की व्यसनाधिव्यसनं विद्याव्यसनम, आज ही काळाची गरज झाली आहे आणि सर्व युवा पिढींना मी असे आवाहन करील की आपण पुन्हा एक वाचका वाचक म्हणून समोर पाऊल टाकावं.
हॅलो, नमस्कार. आज विधान अ, भवन येथे आम्ही अधिवेशनाकरता आलेलो आहे जुनी पेन्शनसाठी. परंतु आज इथे अनपेक्षितपणे अ, आम्हाला अ, सावित्रीबाई फुले यांचं पुस्तक मिळालेलं आहे. सावित्रीबाई फुले या अ, पुण्याच्या आहेत आणि मी सुद्धा पुण्याची आहे. <laughs> त्याच्यामुळे अ, आज त्यांचं पु पुस्तक अ, भेटून खूप छान वाटलेलं आहे आणि पुस्तक हे मिळणं खूप महत्त्वाचं आहे. पुस्तकाचे खूप आपल्याला उपयोग आहेत.
आणि असंच प्रचार होऊ दे हीच प्रार्थना.
मित्रांनो, पुस्तकप्रेमी माणसं नेहमी पुस्तकांचं वाटप करत असतात. कसं आहे ना की स्वतः ज्ञानार्जन झाले तर लोकांनासुद्धा ज्ञानार्जन करावं आणि सर्वांना एकत्र शिक्षित आणि संघटित बनवावं, हाच आपल्या कार्यक्रमाचा उद्देश असतो. तर अशासोबत आणखी विविध कार्यक्रम आपले इकडे चालत असणार आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये.